Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमापन चाचणी या विषयातील समसंबंध हा घटक पाहणार आहोत. समसंबंध या घटकावर साधारणपणे तीन प्रकारे प्रश्न विचारले जातात. एक संख्यांसंदर्भात असतात, दुसरा शब्दांसंदर्भात आणि तिसरा आकृत्यांसंदर्भात. म्हणजे शब्दांचा काय संबंध आहे किंवा आकृत्यांचा काय संबंध आहे, संख्यांचा काय संबंध आहे, तो संबंध लावून आपल्याला पर्यायातून योग्य पर्याय निवडून ते जिथं आपल्याला <clears throat> संबंध दाखवलेला आहे ते पूर्ण करायचं असतं. तर शब्दांचा समसंबंध आपण ह्यामध्ये पाहणार आहोत. यामध्ये दोन बाबी दोन शब्दांनी दाखविल्या जातात. यात रंग, आकार, चव, रूप, क्रिया, कार्य, उपयोग, रचना अशा प्रकारे काही साम्य आणि काही विसंगती असते. हे साम्य किंवा विसंगती शोधून तिसऱ्या शब्दाशी अशाच प्रकारचे साम्य किंवा विसंगती असणारा शब्द आपल्याला पर्यायातून ओळखायचा असतो. अशा प्रकारचे प्रश्न सोडविण्यासाठी सामान्य ज्ञानाचे वाचन सखोल असावे. म्हणजे आपल्याला ह्या घटकामध्ये विज्ञानाचाही संबंध असू शकतो, मराठीचाही संबंध असू शकतो, गणिताचाही संबंध असू शकतो, भूगोलातलाही संबंध आपल्याला यामध्ये विचारला जाऊ शकतो. त्यासाठी आपलं वाचन खूप महत्त्वाचं आहे. आता आपण उदाहरणातून हा घटक घेऊया. अंश, छेद, भाज्य काय? अंश आणि छेद याची रचना पहा, लक्षात घ्या. अंश वरती असतो, छेद खाली असतो, म्हणजे छेदाने अंशाला भागले जाते. तसे भाज्याला कशाने भागले जाते? तर भाज्याला भाजकाने भागले जाते. म्हणून इथं पर्याय नंबर 3 भाजक. उंट वाळवंटी प्रदेश, रेनडियर काय? उंटाला वाळवंटातील जहाज म्हणतात. वाळवंटी प्रदेशातील वाहतूक करण्यासाठी उंटाचा उपयोग होतो. तसं रेनडियरचा उपयोग कोणत्या प्रदेशामध्ये होतो? तर रेनडियरचा वाहन म्हणून उपयोग हा टुंड्रा प्रदेशामध्ये केला जातो. बर्फाच्छादित प्रदेश आहे हा पूर्ण. आषाढी एकादशी आषाढ, दिवाळी काय? आषाढी एकादशी ही मराठी आपल्या आषाढ महिन्यामध्ये येते. तर दिवाळी कोणत्या महिन्यामध्ये येते? तर दिवाळी ही कार्तिक महिन्यामध्ये येते. दिवाळी हा सण कार्तिक महिन्यामध्ये येतो. हे मराठी महिने आणि सण, हे सर्व महिने आणि सण तुम्ही लक्षात घ्यायचे. पहा, ज्येष्ठ महिन्यामध्ये वटपौर्णिमा असते, अश्विन महिन्यामध्ये दसरा, नवरात्र असतात, माघ महिन्यामध्ये महाशिवरात्र असते. अशा तुम्ही कुठल्या मराठी महिन्यामध्ये कोणता सण आहे किंवा त्या महिन्याचं वैशिष्ट्य काय हे तुमच्याजवळ माहिती असू द्या. सूर्य तारा, चंद्र काय? सूर्य काय आहे? तारा आहे. सूर्याला स्वतःचा प्रकाश आहे, स्वतःची उष्णता आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? तारा म्हणतो. तसं चंद्र काय आहे? चंद्र हा उपग्रह आहे. चंद्र हा पृथ्वीभोवती फिरतो. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे, म्हणून चंद्राचं काय येईल पर्याय? उपग्रह, पर्याय नंबर 1. कारले कडू, गुळ काय? इथे कारल्याची चव सांगितलेली पहा, कडू कारलं. तसं गुळाची चव काय? गोड. एकदम सोपा प्रश्न आहे पहा, पर्याय क्रमांक 2. 75 वर्ष अमृत, तर 50 वर्षाला काय म्हणतात? एखाद्या घटनेला, गोष्टीला जर 75 वर्ष पूर्ण झाली तर तिचा अमृत महोत्सव साजरा केला जातो. तसं 50 वर्ष झाल्यावर कोणता, त्याला काय म्हणतात? तर 50 वर्ष झाल्यावर त्याला सुवर्ण महोत्सव असे म्हणतात. रजत जो महोत्सव आहे तो 25 वर्षानंतर असतो आणि हिरक महोत्सव जो आहे तो 60 वर्षानंतर असतो. कापूस कापड, साखर म्हणजे कापसापासून कापड बनलं जातं, तर साखर कशापासून बनली जाते? ऊसापासून. पर्याय क्रमांक 2. डोळा पाहणे, त्वचा काय? डोळा त्वचा ही ज्ञानेंद्रिय दिलेली आहेत पहा आणि त्यांचं कार्य, डोळ्याचं कार्य काय आहे? पाहणे. तसं त्वचा ह्या ज्ञानेंद्रियाचं काम काय आहे? संवेदना किंवा स्पर्श आपल्याला त्वचेमुळे कळतो, म्हणजे पर्याय नंबर 4. आता हा पहा भूगोलातला प्रश्न आलाय आपल्याला. 21 जून सर्वात मोठा दिवस असतो 21 जूनला आपल्या भारतामध्ये. आणि 22 डिसेंबरला काय असतं मग? 22 डिसेंबरचं वैशिष्ट्य काय आहे दिवस आणि रात्रीच्या बाबतीत? तर 22 डिसेंबरला सर्वात मोठी रात्र असते. वटपौर्णिमा ज्येष्ठ, दसरा काय? आता वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ या मराठी महिन्यामध्ये येतो, तर दसरा हा सण कोणत्या मराठी महिन्यामध्ये येतो? अश्विन महिन्यामध्ये येतो. आता अश्विन महिन्यामध्ये दसरा येतो म्हणजे नवरात्र असतात पहा, अश्विन महिन्यामध्ये नवरात्र देखील असतात. श्रावण महिन्यामध्ये तर अनेक सण येतात पहा, रक्षाबंधन, श्रावणी पोळा, नागपंचमी, नारळी पौर्णिमा. भाद्र महिन्यामध्ये काय असतंय? गणपती बसतात पहा भाद्रपद महिन्यामध्ये. साप गारुडी, अस्वल काय?
पहा आता डोंबारी, मदारी, बहुरूपी, दरवेशी. तर पर्याय काय आपला आहे? दरवेशी, पर्याय नंबर 4. वेळ सेकंद, अंतर काय? वेळ मोजण्याचं एकक दिलेलं आहे पहा इथं सेकंद. तर अंतर मोजण्याचं एकक कोणतं आहे इथं आपल्याला दिलेल्या पर्यायांपैकी? मीटर. मीटर हे अंतर मोजण्याचं परिमाण आहे. जहाज, ताफा, किल्ली काय? पहा आता हे शब्द समूहाबद्दल एक शब्द आहे इथं, म्हणजे प्रत्येक विषयाचं ज्ञान आपल्या जवळ असलं पाहिजे, ह्याच्यासाठी वाचन खूप महत्वाचं आहे. पहा जहाजांचा ताफा, तसं किल्लीचा काय असतो? दुडगा, पर्याय नंबर 2. बछडा वाघ, तर गाय काय? म्हणजे पहा वाघाच्या पिल्लाला बछडा म्हणतात, तर गायीच्या पिल्लाला काय म्हणतात? वासरू, पर्याय नंबर 2. आणि पाडस कशाच्या पिल्लाला म्हणतात? हरणाच्या. आलंय लक्षात? असं सगळं हे लक्षात घ्या तुम्ही. मराठी विषय असो, इतिहास, भूगोल, विज्ञान, कुठल्याही विषयातील समसंबंधामध्ये तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. कणक सोने, चांदी काय? इथं पाहता समानार्थी शब्द आलेला आहे. सोन्याला समानार्थी शब्द काय आहे? कनक. तसं चांदीला समानार्थी शब्द काय आहे? रजत, पर्याय नंबर 3. तर कांस्य म्हणजे तांबे पहा, सुवर्ण म्हणजे सोने आणि रजत म्हणजे चांदी. खूप प्रश्न तयार होऊ शकतात पहा. लांडगा काय? कोल्हा धूर्त. पहा इथं कोल्ह्याचा गुण सांगितलेला आहे. कोल्हा कसा असतो? धूर्त असतो. तसा लांडग्याचा काय सांगितलाय? लबाड. लांडगा कसा आहे? लबाड. भित्रा ससा. या पद्धतीने आपल्याला शब्दप्रयोग माहिती आहेत. मनगट हात, घोटा काय? मनगट पाम, हाताचं मनगट असतं, तर घोटा कशाचा आहे? आपल्या पायाचा, पर्याय नंबर 1. सिंधू सागर, केसरी काय? आता इथं पहा सिंधू समानार्थी शब्द आलेला आहे समुद्र सागर साठी. तसा केसरी म्हणजे काय? तर केसरी म्हणजे सिंह. सिंह, पर्याय नंबर 3. सरिता नदी, सविता काय? सरिताचा समानार्थी शब्द नदी दिलेला आहे, तसं सविताचा समानार्थी शब्द काय आहे? सूर्य, पर्याय नंबर 1. पाणी जल, आकाश समानार्थी शब्दच आहे पहा परत. आकाशला समानार्थी शब्द येतोय व्योम.
वसंत, ग्रीष्म, शिशिर काय? तर वसंत आणि ग्रीष्म हे उन्हाळ्याचे दोन उपऋतू आहेत, तसं शिशिर आणि हेमंत हे हिवाळ्याचे उपऋतू आहेत. पर्याय नंबर 2 हेमंत. प्रामाणिक कुत्रा तर लांडगा काय? मग अशी एक असाच प्रश्न होता पहा, प्राण्यांचे गुण सांगणारा. भित्रा ससा, धूर्त कोल्हा, लबाड लांडगा. पर्याय नंबर 4. कर्नाटक बंगलोर, पश्चिम बंगाल काय? तर इथं राज्य आणि राजधानी म्हणजे इथं भूगोलाचा विषय येतोय पहा. कर्नाटकची राजधानी बंगलोर आहे, तर पश्चिम बंगालची राजधानी काय असणार आहे? काय आहे माहिती आहे तुम्हाला? कोलकाता. पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता, पर्याय नंबर 2. आनंद, मोद, अग्नी काय? समानार्थी शब्द आलेत पहा परत. आनंदाचा समानार्थी शब्द मोद आहे, अग्नीचा समानार्थी शब्द काय आहे? अनल. पर्याय नंबर 3. छावा, वाघ आणि बछडा. पिल्लू दर्शक शब्द पहा. वाघाच्या पिल्लाला बछडा म्हणतात, तर छावा कशाच्या पिल्लाला म्हणतात? सिंहाच्या. पर्याय नंबर 4. अस्वल दरवेशी, माकड काय? अस्वलाचे जो खेळ करतो त्याला काय म्हणतो आपण? दरवेशी. तर माकडाचा खेळ करणारा कोण असतो? मदारी. पर्याय नंबर 1. विमानांचा ताफा, जहाजांचा काफिला. पर्याय नंबर 4. समूहदर्शक शब्द आहे पहा. चैत्र गुढीपाडवा, श्रावण काय? पहा तुम्हाला मगाशीच सांगितलं, महिने, मराठी महिने आणि त्यात येणारे सण, ह्याच्यावर खूप प्रश्न तयार होऊ शकतात. सर्व प्रश्नांसाठी आपण तयार राहायचंय पहा. चैत्र महिन्यामध्ये सण असतो गुढीपाडवा, मग श्रावणामध्ये खालीलपैकी कोणता सण असतो? श्रावणामध्ये भरपूर सण असतात पहा, परंतु आपल्याला जे पर्याय दिलेले आहेत त्यापैकी नागपंचमी हा जो सण आहे हा श्रावण महिन्यामध्ये येतो. 100 वर्ष शताब्दी, 25 वर्ष काय? हा प्रश्न पण मगाशी पण झालाय पहा. 100 वर्ष जेव्हा पूर्ण होतात त्याला शताब्दी म्हणतात, तर 25 वर्ष पूर्ण होतात त्याला रजत महोत्सव असे म्हणतात. पर्याय नंबर 4. मासा जलचर, बेडूक काय? मासा पाण्यामध्ये असतो म्हणून त्याला जलचर म्हणतात, तर बेडकाला काय म्हणतात? उभयचर. उभयचर का म्हणतात? कारण बेडूक हा जो प्राणी आहे हा पाण्यातही राहतो आणि जमिनीवरही राहतो, म्हणून त्याला उभयचर असे म्हणतात.
वर्षा आणि शरद पावसाळा, वसंत ग्रीष्म काय? तर पहा, आपल्याकडे मुख्य 3 ऋतू आहेत, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आणि 6 उपऋतू आहेत. तर पावसाळ्यामधले जे 2 उपऋतू आहेत ते आहेत वर्षा आणि शरद. तर वसंत आणि ग्रीष्म हे कोणत्या मुख्य ऋतूचे उपऋतू आहेत? तर ते आहेत उन्हाळ्याचे उपऋतू वसंत आणि ग्रीष्म आहे. आणि हिवाळ्याचे कोणते आहेत? तर हेमंत आणि शिशिर. मग आता आपल्याला वसंत आणि ग्रीष्माचा कोणता पर्याय येईल, आपल्याला त्याची जोडी कोणती येईल? तर उन्हाळा, पर्याय नंबर 3. घोडा शिंगरू, मेंढी काय? घोड्याच्या पिलाला शिंगरू म्हणतात, तर मेंढीच्या पिलाला काय म्हणतात? कोकरू म्हणतात. पर्याय नंबर 4. बांगड्या किनकिनाट, ढग काय? पाहत आहे नाददर्शक शब्द आहेत. बांगड्यांचा किनकिनाट, बांगड्यांचा जो आवाज होतो त्याला किनकिनाट म्हणतात. तर ढगांचा काय असतो? गडगडाट. पर्याय नंबर 4. डोळे पाहणे, त्वचा काय? ज्ञानेंद्रियाची कामं सांगितलेली आहेत पहा. तर त्वचेचं कार्य काय आहे? स्पर्श. पर्याय नंबर 1. भारत दिल्ली, महाराष्ट्र काय? आपल्या भारत देशाची राजधानी दिल्ली आहे. तर आपल्या महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती आहे? महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे मुंबई. पर्याय नंबर 1. नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. भारत पंतप्रधान, महाराष्ट्र काय? महाराष्ट्र मुख्यमंत्री. पर्याय नंबर 2. अश्विन विजयादशमी, श्रावण काय? अश्विन महिन्यामध्ये विजयादशमी म्हणजे दसरा हा सण साजरा केला जातो. तर श्रावण महिन्यामध्ये खालीलपैकी कोणता सण येतो पहा? होळी, दीपावली, वटपौर्णिमा, रक्षाबंधन. कोणता येतो? रक्षाबंधन येतो. काच पारदर्शक, आरसा काय? काच पारदर्शक असते म्हणजे काचेतून आपल्याला पलीकडचं दिसतं. मग आरसा काय असतो? अपारदर्शक असतो. आरशावर काच असते परंतु त्याचा मागचा जो पृष्ठभाग आहे तो आपल्याला त्याच्यातून पलीकडचं दिसत नाही, म्हणून आरसा हा अपारदर्शक आहे. रक्षाबंधन श्रावण. विजयादशमी किंवा दसरा कधी साजरा केला जातो? विजयादशमी किंवा दसरा अश्विन महिन्यामध्ये साजरा केला जातो. 25 वर्ष रजत महोत्सव. तर हिरक महोत्सव कधी असतो पहा. हिरक महोत्सव हा 60 वर्ष पूर्ण झाल्यावर असतो. 100 वर्षानंतर शताब्दी असते. 75 वर्षानंतर अमृत महोत्सव असतो.
सजीव अन्न मोटार काय? सजीवांना जगण्यासाठी अन्नाची गरज असते, तर मोटारीला कशाची गरज असते? इंधनाची. पर्याय नंबर 3. तर अशाच प्रकारचे अनेक प्रश्न आपल्याला समसंबंध या घटकावर विचारले जाऊ शकतात. समसंबंध या घटकामध्ये 3 प्रकारचे प्रश्न तुम्हाला मी सांगितले पहा. शब्दांचा संबंध असू शकतो, संख्यांचा संबंध असू शकतो किंवा आकृत्यांचा संबंध असू शकतो. आज आपण शब्दांच्या संबंधाविषयी काही उदाहरणं सोडून घेतलेली आहेत पहा. तर अशाच पद्धतीने आपण पुढच्या वेळेस आकृत्यांचे किंवा संख्यांचे समसंबंध <clears throat> या घटकातील प्रश्नांचा सराव घेणार आहोत. धन्यवाद.
Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.